एडवोकेट आशिष देशमुख यांची बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या सदस्यपदी निवडून आल्याबद्दल जंगी स्वागत. पुसदचे सुपुत्र तथा विधितज्ञ ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांची बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या सदस्यपदी अविरोध निवड झाली आहे. त्यांच्यामुळे पुसदचे नाव दिल्लीपर्यंत झळकले आहे. काहीच दिवसांपूर्वी त्यांचे पुसदमध्ये आगमन झाले आणि पुसदमध्ये त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले आहे. ॲडव्होकेट आशिष देशमुख मित्रमंडळ, पुसद बार असोसिएशन, पुसद वकील संघ, पुसद व्यापारी संघ, सामाजिक कार्यकर्ते, पुसदच्या विविध संघटना तसेच आशिष देशमुख यांचा सर्व चाहता वर्ग यांच्यामार्फत ॲडव्होकेट आशिष देशमुख यांचे भव्य स्वागत करण्यात आले. विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील पुसद या तालुक्याच्या ठिकाणी वकिली करणारे प्रख्यात विधिज्ञ ॲडव्होकेट आशिष पंजाबराव देशमुख यांची अविरोध निवड करण्यात आली. बार कौन्सिल ऑफ इंडिया ही विधिज्ञांची देशातील सर्वोच्च वैधानिक संस्था आहे. या संस्थेवर भारतातील सर्व राज्यांमधून एक एक प्रतिनिधी निवडला जातो. महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही राज्याच्या संयुक्त बार काउन्सिलतर्फे एक प्रतिनिधी पाठविला जातो. सध्या ॲडव्होकेट आशिष देशमुख यांच्या चाहत्या वर्गामध्ये आनंदाचे वातावरण नांदत आहे. ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी बार कौन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदाची सुद्धा धुरा सांभाळावी असा आशावाद संपूर्ण वकील संघ आणि त्यांचा चाहता वर्ग यांच्यामार्फत केला जात आहे.